आज प्रचारार्थ आम्ही आज विनायक राऊत साहेब यांच्या प्रचारार्थ सावंतवाडी इथे आलेलो होतो. काल कालपासून आम्ही उत्तर महाराष्ट्रातून इथे प्रचारासाठी आलेलो आहोत. व आम्ही सगळी गर्दी बघतात, एकंदरीत प्रतिसाद बघतात, बघितल्यावर असं लक्षात आलं की नक्कीच कोकणातली जनता कोकणातली जनता नक्कीच विनायक राऊत साहेबांना तीन लाखाच्या लीडने विजयी करतील. कारण की कोकणातली जनता ही निष्ठावंतांबरोबर आहे, गद्दारांबरोबर नाही. या पक्षातून त्या पक्षात उड्या मारणाऱ्यांबरोबर आणि कोंबडी चोर बरोबर तर मुळीच मुळीतच नाही. म्हणून ही जनता नक्कीच विनायक राऊत साहेबांना तीन लाखाच्या लीडने विजयी करतील. कारण की समोरच्या उमेदवाराने त्या जनतेला हजार हजार रुपये देऊन बोलवलेलं होतं आणि विनायक राऊत साहेबांनी कोणतंही आमिष न देता फक्त विनायक राऊत साहेबांना आशीर्वाद देण्यासाठी ही कोकणातली सावंतवाडीतली जनता आलेली होती. नक्कीच बाळासाहेब असतील, सागरदादा असतील, आमचे सगळे शिवसैनिक असतील, इंडिया आघाडी असेल, इंडिया आघाडीचे पक्षातले सर्व आमचे मित्रपक्ष असतील, हे जीवाचं रान करून नक्कीच निष्ठावंत विनायक राऊत साहेबांना सभ्य, संस्कारी, सुसंस्कृत व्यक्तीला निवडून देतील. कारण की आम्ही खानदेश सुद्धा बघत आहोत, ह्या कोकणाच्या भूमीला हे कोकण फक्त आम्हालाच आकर्षित नाही करत तर भारताला आकर्षित करत असतं. म्हणून नक्कीच हे कोकणातली भूमी निष्ठावंतांना निवडून देणार आहे आणि गद्दारांना नक्कीच गाडल्याशिवाय राहणार नाहीत याची आम्हाला खात्री आहे. आणि विनायक राऊत साहेब सात तारखेला आणि येणाऱ्या चार तारखेच्या विजयाची हॅट्रिक करतील आणि तीन लाखाच्या लीडने विजयी होतील याची आम्हाला पूर्ण खात्री आहे. आणि कोकणाला ती संधी आहे. कोकणाने ज्या ज्या वेळेला गद्दारी झाली त्या त्या वेळेला कोकणाच्या जनतेने नक्कीच या गद्दारांना गाडलेलं आहे. म्हणून कोकणाला पुन्हा एकदा संधी आहे. विनायक राऊत साहेबांसारख्या सच्चा आणि निष्ठावंत आणि सभ्य सुसंस्कृत व्यक्तीलाच निवडून देणार आहेत. रोज सकाळी उठलं की कोणाला तरी कोकणाच्या जनते जनतेला हडताळ फासण्याचं काम आणि कोकणाच्या जनतेने सुसंस्कृत आणि संस्कारी असल्यावर सुद्धा हडताळ फासण्याचं काम या गद्दार गटाने केलेलं आहे. आम्ही केसरकर साहेबांना नेहमी आम्ही बघतो की त्यांनी कोणतेही निर्णय झोपेत घेतलेले आहेत. मागच्याच वेळेस ज्या वेळेला मी त्यांच्याकडे गेली, मी एक राज्याची अध्यक्ष आहे शिक्षक संघटनेचे, ते शिक्षण मंत्री आहेत, त्यांना मी जेव्हा निर्णय विचारतो त्यावेळेस ते म्हणतात माझ्या कोकणाच्या शाळा बंद पडल्या तरी कोणी बोलत नाही, माझ्या कोकणात इतकं नुकसान झालं तरी कोणी बोलत नाही. साहेब, आता जनता बोलायला लागलेली आहे. नक्कीच या सावंतवाडीत तुम्हालाही आणि नक्कीच तुमच्या उमेदवाराला भारतीय जनता पार्टी ज्यांना गाडल्याशिवाय हे जनता राहणार नाही आणि तुम्ही जे जे कांड करत गेलेले आहेत त्याचा तुम्हाला मोबदला नक्कीच सात तारखेला मिळेल. आणि सात तारखेला मी कोकणवासियांना पुन्हा एकदा विनंती करते की तुम्ही अगदी सभ्य आहात, सुसंस्कृत आहात आणि कोकणाची जनता ही नेहमीच गद्दारांना गाडल्याशिवाय राहत नाहीत. म्हणून सात तारखेला विनायक राऊत साहेबांना भरघोस असं मतदान देऊ. तीन नंबरवर तीन नंबरवर विनायक राऊत साहेब यांचं मशाल या चिन्हासमोर तुम्ही तीन नंबरलाच पुन्हा एकदा तीन नंबरची संधी देऊन म्हणजे तुम्ही नक्कीच विनायक राऊत साहेबांची हॅट्रिक करणार आहात एवढे आम्हाला पूर्ण पूर्ण विश्वास आहे. एवढी पुन्हा एकदा या कोकणातील जनतांना विनंती करतो की तुम्ही विनायक राऊत साहेबांना भरघोस मतांनी निवडून आणा. एवढी म- विनंती करण्यासाठी आम्ही आज उत्तर महाराष्ट्रातून साडेसातशे याच्या साडेसातशे किलोमीटरने आलेलो आहोत. धन्यवाद. जय.